नमस्कार. तर काय झालं या मामा आत्या पण आहेत, तर चांगला मस्त एक मी बेत ठरवलाय. तर मग आज मला चपात्या बनवायच्यात. तर म्हणलं चांगलं आता चपात्या बनवायच्या, तर त्याला दुसरं काय बनवायच्या ऐवजी मी खीर बनवायची ठरवली. तर अगदी मस्त अशी खीर चपाती बनवणार आहे. तर आपलं तांदूळ येतं म्हणजे वावरातलं तांदूळ आहे शेतकऱ्याने घातलेलं, तर त्या तांदळाचीच बनवणार आहे. कारण आपण राशनचं जरी तांदूळ असलं ना तरी त्याची खीर मस्त होती. तर त्याला अशी आता ही जी वाटी आहे ना मी अशी सपाट घेणार आहे आणि भिजाय घालणार आहे. तर एवढी ह्या जी एवढ्या तांदळाची खीर बनवली ना अगदी मस्त आपल्या एक पाच सहा माणसाला पुरण अशी खीर होणार आता एवढ्या वाटीत. कारण जास्त गट पण नाही करायची, लय पातळ पण नाही, अशी मध्यम करायची. आणि पहिलं म्हणजे आमच्या आजी बिजी अशा खीर बनवायची, तर त्या खिरीच लय आठवण आली आम्हाला. त्याच्यामुळं मग मी काय विचार केला, म्हणलं आज आपल्याला खीरच बनवायची अशी खीर चपाती, मामा आहे आते त्याच्यामुळं. तर आता चांगलं धुवून घ्यायचं त्याला, दोन तीन पाण्याने धुवून घ्यायचं आणि भिजाय घालायचं. तर पीठ बीठ मागाशी मळून घेतलंय मी. आणि सकाळचा टाइम आहे, कारण पाण्याचे एक दोन खेपा आणल्या, देवपूजा केली आणि मेंढरा आताच हारीला जरा नाश्त्याला हालून गेली. आणि मग मी ठरवलं आपलं एक बेत, म्हणलं मस्त खीर चपाती आपली बनवायची आज. तर चांगली अर्धा तास मी आपलं तांदूळ भिजून दिलं आणि आता वाटाय घेणार आहे. तर त्याला दुसरं पण म्हणजे आपल्याला काय समजा सुक कालवण करायला लागणार किंवा वरण बिरण करायला. आता वरण घातलंय मी शिजायला, किंवा आपण गऱ्याची पण खीर करतो, किंवा आपल्या त्या शेवया असतात आपण इकात बनवून आणलेल्या आहेत त्याची पण खीर बनवतो. घरी बनवल्याची नाही बनवत बरं का शेवयाची, पण ते इकात भेटतात त्याची बनवतोच खीर शक्यतो. किंवा रवा किंवा गरा म्हणतात त्याला, आम्ही तर गराच म्हणतो, त्याची पण मस्त खीर लागते. पण ही म्हणजे आपली जुनी तांदळाची खीर म्हणजे पहिल्या लोकांचं आपलं हे जुनं असायचं. पटक्याने काय देवाला निवद काय बोना करायचं म्हणलं की पटक्याने खीर चपाती बनवायची देवांना, म्हणजे नाही का आपल्याला उपवास तापास कुणाला एकादस कुणाला काय महाशिवरात्र हे असलं की त्यावेळेस लय सोपं म्हणजे आपल्या लोकांचं जेवण.
तर तांदूळ शक्यतो मोर जाऊन द्यायचं नाही. आता वाटताना एक अर्धा तांदूळ जातो ना, परत मग तांदूळ गेला कळलं आपल्याला की असं माघारी घेऊन परत वाटायचं. लय पण पिठासारखं करायचं नाही असं, आणि लय बी चारबाट ठेवायचं नाही. आपला बारीक गरा कसा असतो त्या लिवलीचं वाटायचं आपण. तर आता आपलं तांदूळ सगळं वाटून झालं. तर मी एवढा खोबरा घेतलाय. खरं तर खिरीला वला नारळच लागतो, पण मला काय आपल्याकडे नाही. आता माझा अचानक मी म्हणजे ठरवला करायचं खीर, वला नारळ असल्यावर लय बारीक खीर लागते. बघू वाल्या नारळाची परत एखाद्या दिवशी आपण बनवू, पण आता वाळल्यालाच घेतलाय मी. आता वाला असल्यावर पटक्याने बारीक बी झाला असता. तर त्याला खरं तर सूट लागते महत्वाची आपल्या तांदळाच्या खिरीला. तर सूट काय आपल्याकडं नाहीच खरं. याल दोड आहेत आता, याल दोड घालणार आहे. तर पाटा धुवून घेते व्हायचे पुसून आणि ह्याच्यावरच याल दोड वाटून घेणार आहे. तर वाटाण वाटच तवर वरण आपलं शिजून झालं मस्त असं. मी कढाई घातलं होतं लवकरच डाळ शिजवून. बरं आता खिरीची तयारी करून घेणार आहे कढाई टाकायला. तर आता मी साहित्य जे आपले घेतलेलं आहे खिरीला, ते आपले हे जे फुलपत्र आहे, तर हे फुलपत्र दीड वाटे फुलपत्र साखर घेतली आहे. तर आम्ही याला फुलपत्र म्हणतो, आता आपण काय म्हणतात काय बघा काय माहिती, पण प्याला म्हणतं. आणि याला दोडं घेतले एवढं पाच सहा पाच सहा सात आठ असते. आणि खोबरा खिरीला बनवायचं म्हणल्यावर ना वेगळं वेगळं जर घालायचं म्हणलं तर लय साहित्य लागतं. पण आपण कसे आता हे मी आजच्याला साध्या पद्धतीत करणार आहे, त्यामुळे त्याला काय साहित्य नाही, म्हणजे आपलं थोडक्यात थोडकं जे आपल्या घरात जे साहित्य आहे त्याच्यातच घेतलेलं आहे आटपून म्हणजे. आणि जरा ह्याचं पण थोडंसं बारीक तुकडं करणार आहे, वाय दुखवायचं नुसतं. काजूचं आणि बदामाचं.
तर बारीक आपलं चिमूटभर नका तर नुसतं नाही कळत, एकच चिमूट बारीक मिठाचं हे दाणं टाकायचं, नकळत नुसतं. तर आता त्याच्यात मी साखर हे आधीच टाकून घेणार आहे आणि मस्त असं हलवून घ्यायचं आणि पाहिजे तेवढं आपल्याला पाणी वाटायचं, कारण ते आपण तांदूळ वाटलेले अंदाजाने. तरी मी सात आठ माणसाचं ही खीर बनवणार आहे आता. तर ह्याच्यात म्हणजे आता हे खोबरा जे आपण वाटून घेतलेला होता ना पाटा, आता वाळलेला खोबरा असल्यामुळं त्या पाटणीचं खोबऱ्याच्या पाटणीचं हे काळं काळं दिसतंय त्याच्यात, <laughs> नाहीतर असं म्हणजे नाही का एखाद्याला वाटतं की काय वेगळंच काळं काय, तरी आपण पाटणीचं खोबऱ्याचं जे आहे ना ते आहे त्याच्यात. तर ते खोबरा पण आता सगळा टाकून घेणार आहे त्याच्यात. तर अगदी आपलं वरण केलेलं भांड त्याच्यातच आता शिजाय घालणार आहे. वरण दुसऱ्या भांड्यात ठेवले वतून, कारण वाड्या वाचल्याच्या नंतर आपल्याला नेमकीच भांडी ठेवायला लागतात, कारण जास्ती मग आपण भांडी ठेवू शकत. पण ते काय होतं कंच्यात काय घालावं, वाडा बिराड उठायच्या वेळेस कोणचं कशात घालावं तेच आम्हाला महत्वाचं सुचत नाही गोड्यावर घालताना. त्याच्यामुळे मग आपली नेमकी नेमकी तरी पण लय माहिंदाळा संसार आहे आपल्याला, जेवढा घरात लागतो ना तेवढा संसार आमच्यापाशी आहेच. खरं तर आता त्याला तूप नाही आपल्याकडं, तर म्हणजे ही खीरजी म्हणजे आपली एकदम नुसती गावच्या पद्धतीत करणारे, त्यात वतून घेते आणि एकदम बारीक जाळ ठेवायचा त्याला आणि अशी हलवायची चांगली.
कधी चार्जिंग मोबाईलला भेटते, कधी करायला भेटत नाही, कारण चार्जिंगच्या आमच्याकडे काहीच सुविधा नाही. त्यामुळं मग कुठंतरी शेतकऱ्याच्या इथं दादा बाबा करून चार्जिंग करायची आणि नंतरच आपल्याला हे काम करावं लागतं. मग होय बा नाही?
आपली थोडीशी सोय झाली, आपले सबस्क्राईब भेटले की ते बरोबर लावतात या.
हा.
आता इथं वर गावात आम्ही काल पाण्याला गेलो तिथं नेमकं सबस्क्राईब भेटलं, तर ते दादा लगेचच म्हणलं भेटायला लावा, म्हणलं लावा लावा म्हणलं घरात आणून लावा, लगेच नेऊन लावल्या घरात.
खरं तर आपल्या ह्या व्हिडिओच्या माध्यमातून प्रत्येक गावागावामध्ये आपलं सबस्क्राईब आपल्याला भेटतात आणि ते आपल्याला चांगल्यापैकी मदत पण करतात.
म्हणजे ते आपलं एक प्रत्येक गावात आपलं घरच एक आहे म्हणायचं.
त्याचा असा बोलच एक प्रत्येक गावात एक घर का हो मामा?
एक नाही चार दोन घर आहेत प्रत्येक गावात. मोठ्या गावात दहा दहा
हा
ह्या असल्या गावात
आता आपलं संस्कार आहे ते म्हणजे आपल्या घरातल्या वाणीच आपल्याला पण ते म्हणजे मानतात किंवा बघत्यात.
काय बाया पण धुवून आल्या.
आणलं
कुठं गेलता धुवायला मग तुम्ही? नदीत आल्याशिवाय काय बायांना जवळ पाणीच नाही. तर तर पाहुण्याने काहीतरी आणले,
कोथमीर पाहुणेला म्हणलं होतं आता गावात दुयाला नदीला जायचं होत्या, मग म्हणलं येताना कोथमीर आणावाय.
सागरला पण काहीतरी खाय आणलं. काय दिलंय सागर? हा येल केळे ना? हा मस्त बाकी,
तर त्याच्यात येल दोड जे आपण वाटून घेतलेले ती पावडर टाकून घेते आता.
तर मस्त बाकी बाणाईने आज कोकण्या तांदळाची खीर बनवली आणि शेतकऱ्याने घातलेलं आकराचा तांदूळ इथं, याला आकरचा तांदूळ असं म्हणतात. आणि ज्या तांदूळ आहे खरं तर कोकणामध्ये इकडं जयाच जास्त पिकतो आणि ती जुनी व्हरायटी आहे जया. खरं तर रायगड जिल्ह्यामध्ये आहे आम्ही आणि रायगड जिल्हा ह्यो भाताचा कोठारा म्हणून प्रसिद्ध आहे. तर अगदी मधासारखंच अशी बाणाने बनवली, मधासारखं दिसते.
हा तर त्याच्यात आता हे आपण जी काजूचं बदामाचं आहे ते टाकून घेणार आहे. हे बदामाचं आहे आणि हे काजूचं आहे. तर आता आपली खीर म्हणायचं तयारच झाली आहे. खाली उतरून आता मला चपात्या बनवायच्या त्या अजून.
तर बरोबर ज्याचं ते आपलंच घेऊन ते पाजायला लागले कोकरी मेंढर. आता गेली होती मेंढर हार्याला, म्हणजे हारी म्हणजे नाश्ता असं म्हणतात.
तर आता आपली खीर तयारच झाली आहे. खाली उतरून घेते आता.
मस्त बाकी तांदळाची खीर मोकळ्या आकाशाखाली बनवलेली चुलीवरची, अगदी खायला पण मस्त बाकी असते. तर आता चालली बाणायची चपात्या बनवायची तयारी.
सागर गडी तिकडे जेवाय बसला या. खाणार सागर? काय काम करतोय तू? तुला जेवण कसं काय लागतं तुला?
सागर तिकडं काहीतरी काम करतोय वाटतं.
बर तुला जेवण कसं काय लागतंय? लय चांगलं झालंय का? जेवतोय तू? <laughs> ते मला तिकडे इकडे माझं जेवण चाललंय, खीर करायची मला तिकडून म्हणतोय आहे लय भारी, खायच्या आधीच भारी सांगतो तो.
चपातीला पीठ का मळलं होतं?
हा सकाळीच मळलं होतं, पाण्याची खेप आणली आंघोळ झाल्यावर आणि पहिलं पीठ मळून ठेवलं होतं, लयच गोड भिजलंय आता मऊ नुसतं अगदी. आता काय केलंय त्याला इथं वरण बनवलंय आणि इथं आपला भोपळा होता, भोपळा म्हणजे आपला दुध्या भोपळा म्हणतो आम्ही त्याला, तर त्याच बनवलंय आता.
अगदी बाणाने हे दोन तीन आयटम बनवले ते. तर किसन पण आता आला, मेंढर पण इकडे वर लागून. कसं काय जरा गावलं वर मग? बरं गावलं ना? पाणी प्यायला होय? हा. तर आता बाणाचा एक निवद बनवायचा चाललाय मस्त बाकी देवाला. आज खीर चपाती बनवली म्हणून. तर आता जरा देवाला निवद दावून घ्यायचा या खीर चपातीचा. बाणाने एक मस्त बाकी निवद पण बनवलाय. आता घेतो मी निवद दावून. तर दादा, किसन, सागर आणि आई बसलेले जेवायला. तर तिकडं पाहुण्याचं पण चाललंय जेवण, त्यांना पण जरा हा वानावळा दिला, खीर चपाती नेऊन दिली आईनी. कसं आहे आपण सगळ्या जणांनी खाल्लं पाहिजे, त्यांनी पण आम्हाला कालवण दिले. आज अगदी दोन तीन आयटम इथं, जरा सुक्का भोपळा पण बनवलाय, परत वरणपणी चपाती खीर. तर इकडं गरमागरम अगदी चपात्या पण चालल्या आहे बनायच्या, आणि इकडं अर्चना वाढती. आय पण आता मेंढराक यायची या, त्यामुळे आय पण जेवाय बसली या. आय इकडं आल्यापासून एक दोन दिवस फक्त मेंढराक नाही आले, नाही तर रोज आई मेंढराकडं येते, आईला करमतच नाही.
हं? हां.
एकदम चपाती सागर कसं काय झालं रे खीर चपाती? हा बाजत आहे मस्त झाली का कशी?
बरं आहे ना.
सागर कसं काय लागते खीर चपाती? हा बाली आहे ना,
एक नंबर आहे. बरेच दिवसात खीर आहे.
हा.
जेवलं होय.